मुंब्र्यामधील मराठी हिंदी भाषिक वादाप्रकरणी एक नवीन अपडेट समोर आली आहे. मराठी बोलण्यानं एका मराठी तरुणाला हिंदी भाषिक जमावाकडून धक्काबुक्की करत शिवीगाळ करण्यात आली होती. याबाबतचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला होता. या प्रकरणी मुंब्रा पोलिसांनी आता वीस ते पंचवीस जणांवर गुन्हा दाखल केलाय.
मुंब्रा येथील आयडियल मार्केट या ठिकाणी अ, अ, एक मराठी युवक आणि फळ विक्रेता यांच्यामध्ये फळ विकत घेण्याच्या कारणावरून तसंच मराठी हिंदी भाषेत बोलण्याच्या कारणावरून त्यांच्यामध्ये हुज्जत झाली होती आणि त्या संदर्भामध्ये अ, कारवाई होण्यासाठी वीस ते पंचवीस अ, लोक मुंब्रा पोलीस स्टेशन येथे जमले होते. त्यांनी माननीय पोलीस आयुक्त ठाणे शहर यांच्या मनाई आदेशाचा भंग केला म्हणून त्यांच्या विरुद्ध मुंब्रा पोलीस स्टेशन येथे अ, गुन्हा रजिस्ट्रेशन क्रमांक बारा ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम सदतीस तीन एकशे पस्तीस maharashtra पोलीस कायदा अन्वये कारवाई करण्यात आलेली आहे, गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.